कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
सावंतवाडी राजघराणं आणि श्री पंचम खेमराज महाविद्यालयाच्या लोककला विभागातर्फे 26 जानेवारीपर्यंत लोककला दशावतार महोत्सव 2025 आयोजित करण्यात आलाय. याचा शुभारंभ सांस्कृतिक मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्या हस्ते करण्यात आला.
या दशावतार नाट्य महोत्सवाला राज्याचे सांस्कृतिक मंत्री सन्माननीय ॲडव्होकेट आशिषजी शेलार साहेब उपस्थित आहेत. आमच्या संस्थेच्या विश्वस्त सन्माननीय युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष व भाजप प्रदेश उपाध्यक्ष सन्माननीय अतुलजी काळसेकर साहेब, भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी सावंत साहेब, त्याचबरोबर दशावतार नाट्य मंडळाचे शरद मोचेमाडकर हे इथे दीपप्रज्वलन करत आहेत. आणि मंत्री झाल्यानंतर ते सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच आलेले आहेत. आपण जोरदार टाळ्या वाजवून सन्माननीय ॲडव्होकेट आशिषजी शेलार
यावेळी व्यासपीठावर भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, युवराज लखमराजे भोसले, युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले, जिल्हा बँक उपाध्यक्ष अतुल काळसेकर, माजी नगरसेवक मनोज नाईक, अजय गोंदावळे, राजू राऊळ, ॲडव्होकेट शामराव सावंत, डॉक्टर सतीश सावंत, प्राचार्य दिलीप फारमल, भाई कलिंगण, शरद मोछेमाडकर, जयप्रकाश सावंत आदी उपस्थित होते. या निमित्तानं कलावंत कृष्णा देसाई यांचा विशेष सन्मान करण्यात आला.
या निमित्ताने एका स्थानिक कलाकाराला इथे प्रोत्साहन मिळत आहे. संपूर्ण राज्यामध्ये इथे वशाला मृत्यू या नाटकाचे 65 प्रयोग त्यांनी केलेले आहेत.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक गणेश मरगज यांनी तर आभार प्राध्यापक दिलीप कोडकर यांनी मानले. यावेळी माजी आरोग्य सभापती सुधीर आडिवरेकर, राजू मसूरकर, दादा मडकईकर, साक्षी वंजारी, समीर वंजारी, देव्या सूर्याजी, प्रतीक बांदेकर आदींसह शेकडोंच्या संख्येनं नाट्यरसिक उपस्थित होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.